नमस्कार, मी अक्षता गुरव, लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कुंभोज मतदारसंघ हा हातकणंगले तालुक्यातील सर्वात चर्चेचा मतदारसंघ आहे. यावेळी हा मतदारसंघ सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झालाय. या मतदारसंघात माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण यादव हे नेतृत्व करत होते. या जिल्हा परिषद मतदारसंघाचा विचार करता या मतदारसंघामध्ये भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, जनसुराज्य शक्ती पक्ष, Mahayuti च्या सर्वच घटक पक्षांचा प्रभाव आहे. त्या मानाने महाविकास आघाडीची ही ताकद थोड्याफार प्रमाणात काही ठिकाणी दिसून येते. सध्या मतदारसंघाची पूर्ण जिल्ह्याभरात चर्चा सुरू आहे. हा मतदारसंघ सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झाल्यामुळे इथून माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शौमिका महाडिक या निवडणूक लढवण्याची शक्यता वाढल्याने उमेदवारीसाठी या मतदारसंघातून Mahayuti तच चुरस असण्याची चर्चा आहे. कारण शौमिका महाडिकांचा पारंपरिक मतदारसंघ हा आरक्षित झाल्यामुळे कुंभोज मतदारसंघावर Mahayuti तून भाजप दावा करू शकते आणि शौमिका महाडिकांना उमेदवारी दिली जाऊ शकते. परंतु या मतदारसंघाचे नेतृत्व करणारे माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण यादव यांनी या मतदारसंघामध्ये केलेली विकास कामे आणि मतदारसंघातील लोकांमध्ये असणारा जनसंपर्क ही जम्याची बाजू लक्षात घेता शिंदे गट सहजासहजी ही जागा भाजपला देणार नाही अशी दाट शक्यता आहे. माजी आमदार सुजित मिणचेकर यांच्याशी असलेल्या मैत्रीमुळे सुजित मिणचेकर हे Mahayuti कडून प्रवीण यादव यांच्या पत्नीसाठी फिल्डिंग लावू शकतात. मिणचेकर हे शिवसेना शिंदे पक्षाचे जिल्ह्यातील महत्वपूर्ण नेते आहेत. त्यातच कुंभोज मतदारसंघातील इलेक्टिव्ह मेरिट पाहता शिंदे गट ही जागा भाजपला सोडणार नाही. त्यामुळे प्रवीण यादव यांच्या पत्नी शिंदे गटाकडून मतदारसंघातून उमेदवारी मिळवून पुढे येऊ शकतात. तर दुसरीकडे कुंभोजमध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण पाटील हे सध्या जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते आहेत. त्यांनी यापूर्वी जिल्हा परिषद मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. शिवाय ते वारणा दूध संघाचे संचालक आहेत. या मतदारसंघामध्ये जनसुराज्याचा प्रभाव पण मोठ्या प्रमाणात दिसून येतो. ते सुद्धा आपल्या पत्नीसाठी जनसुराज्य पक्षाकडून किंवा Mahayuti कडून जागा मागू शकतात. असे असले तरी सध्याच्या घडीला शौमिका महाडिकांनी गोकुळच्या माध्यमातून तसेच त्यांच्या सामान्य जनतेशी असलेल्या थेट संपर्कामुळे kolhapur जिल्ह्यातील भाजपच्या ताकदीच्या नेत्या म्हणून ओळख निर्माण केली आहे. अशा वेळेस भाजप त्यांच्या वाढत्या लोकप्रियतेचा फायदा घेऊन कुंभोज मतदारसंघातून शौमिका महाडिकांच्या नावाचा विचार करू शकते. म्हणूनच या मतदारसंघात उमेदवार म्हणून शौमिका महाडिकांची जोरदार चर्चा सुरू आहे. तर यावर तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत kolhapurात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस.
पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.